प्लॅनिंगमध्ये आम्ही आता डिसाईड केलं की मोठ्या संख्येने जेव्हा नागरिक येतात तर नागरिकांना आम्ही पहिले तर मॅनेजमेंटसाठी एक नियोजन जे केलं आहे ते आहे आउटर सर्किट आणि इनर सर्किट. हे जर मॅपवर तुम्ही बघू शकतात, लाल ज्याच्यावर निशाण केलेले आहेत, इथे आम्ही आउटर सर्किट्स बसवणार आहेत. हे आउटर सर्किट असे आहे की जिथे पुणे शहरातनं किंवा बाहेरून या मेन एरियामध्ये लोक येतात. हे जे पॉईंट्स आहेत या सगळ्या ठिकाणी आमचे आउटर सर्किट आहेत. हे आउटर सर्किट लोकांचे फ्लो स्टॉप करण्यासाठी कामाला येतील. जेव्हा आम्ही एखादी मधली गर्दी बघू तेव्हा आम्ही निर्णय घेऊ की आउटर सर्किट बंद करायचे आहे. आता आउटर सर्किट एकसाथ सगळे पण बंद करू शकतो किंवा इंडिव्हिज्युअली 1, 2, 3 अशा प्रकारे पण आम्ही बंद करू शकतो. हे सगळे आउटर सर्किट, इनर सर्किट CCTVद्वारे मॉनिटर केले जातात. तिथे AI based आमचे कॅमेराज लागलेले आहेत. त्याच्यावर आमचे एक DCP आणि ACP दर्जाचे अधिकारी तिकडे बसतील, ते एकदम व्यवस्थित निर्णय घेतील. मध्ये जर जास्त गर्दी झाली तर पहिले आम्ही कॉल देऊ की आउटर सर्किट बंद करायचे. जेव्हा आउटर सर्किट बंद होईल तेव्हा बाहेरून मध्ये येणारे लोक थांबून जातील. त्यांना आम्ही तिकडे बूम बॅरियर्स लावलेले आहेत. त्या बूम बॅरियर द्वारे गाड्या तर पहिलेच थांबलेल्या असतात, पण पदचारी पण जे नागरिक येतात ते पण थांबले जातील. पण मधली जी गर्दी आहे त्यांना बाहेर जाण्याचे चान्स राहणार, बरोबर. याच्याने काय होणार की गर्दीची पांगापांगी होऊन जाईल आणि त्याच्यानी मध्ये जे गर्दीमुळे जे अडचणी येतात ते कमी होऊन जाईल.